चला आज बनवूया आपण मस्त ज्वारीची उकड काढून मस्त टम फुलणारी आपण ज्वारीची भाकरी करायची आपल्याला मस्त आणि पोळीसारखी लाटून घ्यायची आणि मऊ लुसलुसीत होणारी आपली ज्वारीची भाकर, कारण आपण उकड किंवा आपण खिशी म्हणू शकतो, आपण उकडच म्हणूया. आता आपल्याला उकड काढायची आहे, तर मी एक मोठं बाऊल ज्वारीचं पीठ घ्यायचे आहे आणि गरम पाणी पण मी करून ठेवलेलं आहे. एक बाऊल जेवढं पीठ घेतलं आहे तेवढंच मी पाणी टाकणार आहे उकड काढण्यासाठी. आणि कढई ठेवलेली बघा, गरम पाणी पण आपलं झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता एक मोठा ज्या मापाने मी पीठ घेतलं त्याच मापाने मी पाणी टाकलेलं आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने आपण असं फिरून घ्यायचं आहे पिठाला. आपण जसं पापडाला खिशी घेताना करतो तसं ज्वारीच्या पिठाला पण करायचं आहे आपल्याला. आणि झाकण लावून आपल्याला दहा मिनटं ठेवायचं आहे. खूप छान मस्त मऊसूत आपली ज्वारीची भाकर तयार होते आणि आपण एक काय चार भा चार भाकरी खाऊ शकतो जेवणाबरोबर. एकदम छान खायला पण खूप छान लागते आणि एकदम टम फुगते ज्वारीची भाकरी. आणि आता झाकण ठेवून झालेलं आहे. आता आपल्याला एका ताटामध्ये ज्वारीचं ते उकड केले घेतलेलं पीठ काढून घ्यायचं आपल्याला आणि मस्त मऊसूत मळून घ्यायचं आहे छानपैकी. थोडं गार होऊ द्यायचं आहे म्हणजे हाताला चटणी भाजणार. गरम असल्यामुळे मग आपल्याला मळायला थोडा त्रास होईल. बघा आता मळून झालेलं आहे आपलं ज्वारीचं पीठ आणि हातावर पण असं जरासंच गोळा घ्यायचा आणि चांगलं चोळून घ्यायचं हाताला पण, म्हणजे तो नरम होईल चांगलं आणि ज्वारीची भाकर छान तयार होईल मस्त. आता बघा गोळा घेतलेला आहे मी प भाकर लाटण्यासाठी आणि लाटणं पण घेतलेलं आहे. थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे चिटकणार नाही पोलपाटला. आणि लाटून घ्यायचं आहे मस्त आपल्याला ज्वारीची भाकर. आज रविवार स्पेशलमध्ये मस्त नॉनव्हेज होतं, त्याच्याबरोबर मस्त आम्ही या ज्वारीच्या भाकरी केलेल्या आहे एकदम पोळीसारख्या आणि थोड्या जास्तच केलेल्या आहे कारण नॉनव्हेज असल्यामुळे जास्तच लागणार ज्वारीच्या भाकरी. आणि त्या पण अशा लाटून म्हटल्यानंतर तर एकदमच. आणि बघा छानपैकी अशी कपड्यांच्या साहाय्याने पण आपल्याला दाबून शेकायची आणि मस्त टम फुगते.
आणि आता काढून घ्यायची बघा. मस्त मी टोपलं घेतलेलं आहे. पूर्वीचे लोक टोपलंच वापरायचे. टोपलं घेतले, त्याच्यावर मस्त कापड ठेवलेलं आहे आणि टोपल्यामध्ये मस्त आपल्याला भाकरी झालेल्या एक एक ठेवायची आहे त्याच्यामध्ये. आता परत दुसरी पण लाटून घ्यायची आपल्याला ज्वारीची भाकर. पीठ लावून घ्यायचं आणि लाटायची मस्त. ज्वारीची भाकर तर हेल्दी एकदम मस्त. आम्ही तर रोजच्या जेवणात असते आमच्याकडे ज्वारीची भाकर. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या ज्वारीच्या भाकरी करून घ्यायच्या आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा ज्वारीच्या भाकरीची, आणि कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्ही पण कशा प्रकारे बनवता ते पण सांगा, म्हणजे मी पण अशा करून बघेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. कपड्यांनी पण असं मस्त आपण दाबून एकदम फुलक्यासारखी फुलते मस्त भाकर आपली ज्वारीची. आता थोड्या राहिलेल्या आपल्या ज्वारीच्या भाकरी तयार, त्या पण सगळ्या करून घ्यायच्या आपल्याला.